नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त असा कोकणी बेत. खमंग खुसखुशीत टम्म फुगलेले Instant kombdi vade आणि सोबतच मस्त तरीदार चमचमीत आणि झणझणीत असा Malvani chiken rassa. भाजणी भाजायला वेळ नाही म्हणूनच आज मी अगदी दहा मिनिटात झटपट तयार होणारी कोंबडी वड्याची भाजणी कशी बनवायची आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आज आपण इन्स्टंट भाजणीचं पीठ बनवत आहोत. यासाठी इथे मी दोन चमचे धणे घेतलेले आहेत. एक चमचा भरून आपल्याला बडीशेप घ्यायचे आहे, पाव चमचा आपल्याला मेथी दाणे घ्यायचे आहेत आणि दहा ते बारा काळी मिरी घ्यायची आहे. यामुळे आपलं जे इन्स्टंट कोंबडी वड्याचं पीठ आहे त्याची चव अगदी भाजणीच्या पिठाप्रमाणे येणार आहे. यानंतर बघा, या वाटीच्या मापाने मी बाकीचे पीठ घेणार आहे. इथे दोन वाटे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. याच वाटीच्या मापाने मी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. यानंतर याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेत आहे. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. वड्यांना छान खमंगपणा येण्यासाठी इथे चण्याचं पीठ घेत आहे. वड्यांना हलका असा पिवळा रंग येण्यासाठी यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी हळद घातलेली आहे. तुम्हाला हळद घालायची नसेल, नाही घातली तरीही चालेल. हळद घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हळदीचं प्रमाण खूप कमी घ्यायचं आहे. हळदीचं प्रमाण थोडं जास्त झालं तर वडे तळल्यानंतर वड्यांचा रंग थोडा काळपट होईल. यासाठी हळद घालताना अगदी किंचित हळद घालायची आहे. आता हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित हातानेच मिक्स करून घेतलेली आहे. आता हे तयार झालेलं पीठ तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर हे पीठ एक ते दोन महिने आरामात राहतं. आणि जेव्हा तुम्हाला कधी कोंबडी वडे खाण्याची इच्छा होत असेल तर हे पीठ काढून यामध्ये बाकीचे जिन्नस घालून तुम्ही कोंबडी वडे बनवू शकता. वड्यांना छान असा भाजणीचा सुवास येण्यासाठी या पिठामध्ये आपल्याला आणखी काही जिन्नस घालायचे आहेत. यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. उडदाच्या डाळीमुळे आपल्या वड्यांना छान चिकटपणा येतो आणि छान असा सुवास देखील येतो. यामध्ये दोन चमचे आपण धणे घालायचे आहेत, एक चमचा बडीशेप घातले आहेत आणि अगदी पाव चमचा आपल्याला यामध्ये मेथीचे दाणे घालायचे आहेत. दहा ते बारा आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे मी मंद आचेवर ठेवली आहे आणि मंद आचेवर हे सर्व जिन्नस अगदी एक ते दोन मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. हे मसाले भाजण्यासाठी मी लोखंडी भांड्याचा वापर करत आहे. लोखंडी भांडं लगेचच गरम होतं, त्यामुळे हे मसाले ना छान भाजले गेले आहेत. अगदी एक दोन मिनिटंच लागले आहेत. छान असा खमंग सुवास दरवळू लागला आहे. लगेचच मी एका ताटामध्ये हे काढून घेतले आहेत. मसाले व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे.
उडदाची डाळ, धणे आणि बडीशेप भाजल्यानंतर ना या पावडरचा खूप छान असा खमंग सुवास दरवळू लागले आहे. आता हे पावडर ना आपल्याला चाळून घ्यायची आहे. यामध्ये हा जो जाडसर भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाही. आता ही तयार झालेली ही सर्व पावडर या पिठामध्ये घालत आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस ना आपल्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त या भाजणीच्या पिठाप्रमाणेच या पिठाचा खमंग असा सुवास दरवळू लागला आहे. अगदी दहा मिनिटात आपलं ही भाजणी तयार झालेली आहे. जेव्हा तुम्हाला कधी कोंबडी वडे खाण्याचं मन झालं तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजणी तयार करा. आता पीठ मी मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये आपण मीठ देखील घातलेलं आहे. आता ही भाजणी आपल्याला ना मळून घ्यायची आहे, यासाठी गरम पाणी घालायचं आहे. इथे ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे ना त्याच वाटीने इथे पाणी घेत आहे. दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, यासाठी इथे बरोबर दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता पाणी छान उकळलं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून या पिठामध्ये घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे यासाठी इथे मी चमच्याचा वापर करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने ना थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पीठ या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी या पिठाला वाफ लागली पाहिजे. पीठ हलकं असं कोमट गरम आहे आणि आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. अजिबात हे पीठ थंड होता कामा नये, नाहीतर आपले वडे व्यवस्थित तयार होणार नाहीत. पीठ गरम असतानाच हे मी मळून घेतलेलं आहे, पण आता हे पीठ आणखी थोडं घट्ट वाटत आहे, थोडी पाण्याची आवश्यकता वाटत आहे. यासाठी इथे मी पाव वाटी पाणी गरम करून घेतलं आहे, पण आवश्यकतेप्रमाणेच मी यामध्ये पाणी घालणार आहे. चमच्याच्या साहाय्याने मी पाणी घालत हे पीठ बघा इतपत मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळही पीठ मळून घ्यायचं नाही. मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी दोन वाटी पाणी आणखी वर दोन चमचे पाणी घातलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर ना अशा प्रकारे एका डब्यामध्ये हे पीठ ठेवत आहे. त्याला हे ना छिद्र करून घेत आहे आणि या छिद्रांमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे, म्हणजे आपलं हे पीठ छान येतं. आपण या पिठावर तेल सोडले आहे. तेल आतमध्ये मुरल्यानंतर ना पीठ छान येतं आणि आपले वडे छान टम्म फुगतात. झाकण ठेवणं हे पीठ मी दोन ते तीन तासासाठी बाजूला ठेवणार आहे, पण तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक तासभर किंवा अर्धा तासासाठी तरी हे पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवलं आहे तोपर्यंत आपल्याला चिकन रशाची तयारी करायची आहे. आज मी Malvani chiken rassa बनवणार आहे. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे गावरान चिकन आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक हिरवं वाटण तयार करायचं आहे. वाटणासाठी मी पाव कप कोथिंबीर घेतली आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. यासाठी यावर थोडं मीठ घातलेलं आहे, अर्धा लिंबाचा रस घालत आहे.
यानंतर पाव चमचा हळद घातली आहे. आणि आता आपण तयार केलेलं ताजं हिरवं वाटण यावर घालत आहोत आणि हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित या चिकनला लावून घ्यायचं आहे. ताजा हिरवं वाटण मी चिकनला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे अर्धा तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. यानंतर आपण मालवणी चिकन रस्सा बनवणार आहोत, त्यासाठी लागणारं वाटण तयार करायचं आहे. इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, तीन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, एक स्टार फूल, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, सहा ते सात काळी मिरी, एक चमचा धणे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एक तमालपत्र घ्यायचं आहे. अर्धी वाटी इथे सुकं खोबऱ्याचा किस आणि एक वाटी ओला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे बघा कढईमध्ये मी सगळ्यात पहिलं सुकं खोबरं भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि आपल्याला सुकं खोबरं छान खमंग सोनेरी रंग येईस्तोवर भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. बघा इथे छान असं सुकं खोबरं भाजलं आहे, काढून घ्यायचं आहे. त्याच भांड्यामध्ये एक चमचा भरून तेल गरम करून घेतलं आहे आणि आता यामध्ये आपण जे दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत ते उभे पातळ चिरून घेतले आहेत. कांदे आपल्याला छान मऊसूद करून घ्यायचे आहेत आणि हलका असा तांबूस रंग येईस्तोवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासा मऊसूद झाला आहे, रंग देखील बदलला आहे. आता यामध्ये आपण ज्या सुक्या लाल मिरच्या घेतल्या त्या घालायच्या आहेत. त्यानंतर एक चमचा भरून आपण धणे घेतलेले आहेत, एक स्टारफूल घेतलेला आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, सहा ते सात काळी मिरी घेतली आहेत त्या घातल्या आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घातल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि आपण घेतलेला आहे तमालपत्र. आता हे सर्व जिन्नस आपण छान भाजून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आता कांदा आणि बाकीचे सर्व जिन्नस भाजून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबऱ्याच्या तुलनेने ओलं खोबरं भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हे सर्व जिन्नस भाजण्यासाठी थोडा वेळ जाणार आहे. पण थोडं पेशन्स ठेवायचं आहे, कारण की हे जिन्नस जितकं चांगले भाजले जातील तितकंच आपला चिकनचा रस्सा चवीला खूप अप्रतिम होणार आहे. हे बघा पाच ते दहा मिनिटांनंतर आपला कांदा आणि खोबरं छान भाजून घेतलेलं आहे, याचा रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे वाटण थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे. वाटण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि वाटण छान बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघा हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे, मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटण झाल्यानंतर ना लगेचच एका पातेल्यामध्ये बघा आपल्याला तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात मोठी ठेवायची नाही, मध्यम आचेवरच आपण हलकं असं तेल गरम करून घेणार आहोत. तेल हलकं गरम झाल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, तो या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं हा कांदा ना मी तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता कांदा ना मस्त असा रंग बदललेला आहे. आता यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, यामुळे ना या रस्स्याला छान रंग येईल. आणि अगदी एक ते दोन चमचे यामध्ये मालवणी मसाला घातलेला आहे. गॅसची फ्लेम ना आपल्याला कमी ठेवायची आहे आणि लगेचच आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ना ते यामध्ये घालायचं आहे. चिकन ह्या भांड्यामध्ये घातल्यानंतर ना लगेचच आपल्याला तेलामध्ये हे चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता थोडी गॅसची फ्लेम मी वाढवली आहे आणि या तेलामध्येच ना चिकन थोडं शिजवून घेणार आहे. अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही. हाय फ्लेमवरच हे थोडं चिकन पाच मिनटं शिजवून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम पुन्हा कमी करायची आहे. या भांड्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर थोडं पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी यावर घालत आहे आणि पाणी न घालताच आपल्याला हे वाफेवरच अगदी दहा मिनिटांसाठी चिकन शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला झाकण काढून हे चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन खाली लागणार नाही. वाफेमुळे ना तुम्ही बघू शकता चिकनला थोडं पाणी सुटलं आहे. या पाण्यामध्येच ना आपल्याला थोडं दहा मिनिटांसाठी तरी हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ना अशाच पद्धतीने घरी चिकन बनवून बघा, चिकनला ना खूप मस्त अशी चव येते. बघा इथं चिकन परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवत आहे. दहा मिनटं अजून झाली नाही, दहा मिनटं पाणी न घालताच आपण हे चिकन वाफेवरच वाफवून घेणार आहोत. बरोबर दहा मिनटं झाली आहेत, भांड्यावरचं आपण झाकण काढूया. बघा इथे चिकनला ना स्वतःचं असं पाणी सुटल्यामुळे चिकन ना थोडं शिजलेलं आहे. याच्या वरची जी स्किन आहे ना चिकनची, त्यावरूनच समजतं की चिकन थोडंफार शिजलं गेलं आहे. आता एकदा मिक्स करायचं आहे. आता काय करायचं आहे, आपण जे तयार केलेलं वाटण आहे चिकन रस्स्यासाठीचं, ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. मी ना चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं तेव्हा थोडंसंच मीठ घातलं होतं. यानंतर आपण चिकन रस्सा आपण शिजवत असताना अजिबात अजूनपर्यंत मीठ घातलेलं नाही. वाटण घातल्यानंतर ना चिकन व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला ना सर्व बाजूने हे वाटण लागलं पाहिजे आणि वाटण देखील छान शिजलं गेलं पाहिजे. आता यामध्ये शिल्लक जो पावडर मसाला आहे तो घालायचा आहे. मी या पावडर मसाल्यामध्ये तीन चमचे मालवणी मसाला घेतला आहे आणि एक चमचा चिकन मसाला घेतला आहे. यापैकी आधी थोडा मसाला म्हणजे एक चमचा भरून मसाला मी सुरुवातीला चिकन वाफवतानाच वापरलं होतं आणि शिल्लक मसाला आता या वाटणामध्ये घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे पावडर मसाले घातल्यानंतर आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता वाटण खाली भांड्याला चिटकून राहू नये, करपू नये यासाठी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा वाटी पाणी घातलं होतं आणि हेच पाणी या मसाल्यामध्ये घालत आहे.
चिकनमध्ये ना पाणी घालताना आपल्याला कोमट गरम केलेलंच पाणी घालायचं आहे. यामुळे ना चिकन रस्स्याला छान अशी तरी देखील येते, शिवाय चिकन लवकर शिजण्यास मदत देखील होते. आता वाटण घालून चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा या भांड्यावर झाकण ठेवलं आहे, त्यावर थोडं पाणी घालत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आहे किंवा मध्यम आचेवर ठेवा आणि अगदी पाच मिनिटासाठी ना आपल्याला हा मसाला हे जे वाटण आहे ना ते शिजू द्यायचं आहे. त्याला स्वतःहून असं तेल सुटलं पाहिजे. पाच मिनिटानंतर बघा झाकण काढलं आहे, या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. अजिबात भांड्याला ना खाली वाटण चिटकून राहिलेलं नाही किंवा करपलेलं नाही. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्हाला चिकन रस्सा किती दाटसर किंवा पातळ हवा आहे त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी ज्या भांड्यामध्ये चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं त्याच भांड्यात थोडं पाणी गरम करून घेतलं आहे आणि तेच पाणी या चिकनमध्ये घालत आहे. तुम्ही या चिकन रस्स्याचा रंग बघू शकता, मस्त असं याला छान असा रंग आलेला आहे. आता एकदा पाणी घातल्यानंतर हे चिकन मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनटं झालेली आहेत. चिकन शिजलं आहे की नाही बघायचं आहे. यासाठी इथे छोटा तुकडा मी या चमच्यामध्ये काढून घेतला आहे. हे बघा चिकन छान असं तुटलं जातं आहे, म्हणजे चिकन छान शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि ते यावर ना बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपला मस्त असा हा मालवणी चिकन रस्सा तयार झालेला आहे. लगेचच आपल्याला कोंबडी वडे बनवायसाठी घ्यायचं आहे. बघा जवळजवळ ना दोन तास आधी मी हे पीठ मुरवण्यासाठी ठेवलं होतं. छान हे पीठ आलं आहे. आपण मळून ठेवलं तेव्हा थोडं पीठ घट्ट होतं. आता बघा छान असं पीठ तयार झालेलं आहे. पिठाचे मी दोन भाग करून घेते आणि याचे ना लिंबा एवढे गोळे तयार करायचे आहे. हे बघा इथे थोडे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. बाकीचं जो पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. इथे बघा अशा प्रकारे ही प्लास्टिक शीट घेतलेली आहे. तुम्ही दुधाची बॅग, केळीचं पान काही घेऊ शकता. थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ना आपल्याला एक एक गोळा थापून घ्यायचा आहे. वडा थापताना ना आपल्याला एकसारखा थापून घ्यायचा आहे. एका बाजूने पातळ किंवा जाड असा ठेवून आपल्याला थापायचा नाही, नाहीतर वडे अजिबात फुगणार नाहीत. हे बघा इथे हा वडा माझा ना थापून झालेला आहे. आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. असं ना मध्यम जाडीचा हा वडा मी थापून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा वडा देखील आपण बनवूया. प्रत्येक वेळेला ना वडा थापताना आपल्याला या शीटवर किंवा प्लास्टिक बॅगवर थोडं तेल लावून घ्यायचं आहे, त्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि अलगद आपल्याला असा वडा थापत न्यायचा आहे. हा दुसरा वडा देखील थापून झालेला आहे. आणखी एक पद्धत दाखवते तुम्हाला.
आता या प्लास्टिक शीटवर मी तेल लावून घेतलं आहे. त्यानंतर हा पिठाचा गोळा ठेवला आहे. हलकासा प्रेस करून झाल्यानंतर शीटची जी दुसरी बाजू आहे ना ती याच्यावर ठेवायची आहे. अशा प्रकारे एखादी गोल प्लेट घ्यायची आहे, हलका असा वरून दाब द्यायचा आहे. बघा इथे आपला हा वडा तयार झालेला आहे. वडे थापायला जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने देखील वडे बनवू शकता. इथे काही वडे बनवून घेतले आहेत. वडे बनवत असतानाच ना म्हणजे वडे थापत असतानाच एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. सुरुवातीला आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवून तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. त्यानंतर एक एक वडा सोडायचा आहे. वडा तेलात सोडल्यानंतर तो स्वतःहून जेव्हा वर येईल त्यावेळेला झाऱ्याच्या साहाय्याने हलका असा कडेने दाब द्यायचा आहे, म्हणजे वडा छान फुगतो. एका बाजूने वडा छान तळल्यानंतरच आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. हे बघा मस्त असा आपला हा टम्म वडा तयार झालेला आहे. छान असं तळला गेलेला आहे. तळून घेतलेले वडे ना आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते निथळून जाईल. वडा तेलात सोडल्यानंतर लगेचच याला झारा लावायचा नाही. वडा तळून स्वतःहून वर आल्यानंतरच याला झारा लावायचा आहे. कडेने ना वड्याच्या हलका असं झारा लावून घ्यायचा आहे, म्हणजे क वडा छान फुलला जातो. बघा इथे वडा मस्त असा टम्म फुगतो. एक बाजू तळल्यानंतर आता आपण दुसरी बाजू पलटून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूनेही छान आपल्याला तळून घ्यायचा आहे. दोनदाच आपल्याला वडा तेलामध्ये तळायचा आहे. वडा तळताना तेलामध्ये सारखा सारखा अलट पलट करत राहिलो तर वडा तेल जास्त सोक करून घेतो, त्यामुळे ते तेलकट होतात. हे बघा हाही वडा खूप मस्त असा फुगला आहे. इथे मी मस्त असे काही वडे तळून घेतलेले आहेत. इथे आपले झटपट असे हे कोंबडी वडे तयार झालेले आहेत. हे वडे ना कमी तेलकट होतात, शिवाय मस्त असे टम्म फुगलेले असतात आणि अगदी भाजणीच्या पिठाच्या वड्यांसारखेच हे वडे लागतात. मस्त असे खुसखुशीत वडे होतात. हे बघा एक वडा तुम्हाला दाखवते, वरून बघा किती खुसखुशीत आहे आणि आतमधून देखील छान हा वडा तळला गेलेला आहे. मस्त असा हा वडा फुगलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही वडे बनवले शंभर टक्के तुमचे वडे देखील असे टम्म फुगलेले आणि खमंग खुसखुशीत होणारच. असा आपला हा मस्त असा हा कोकणी बेत तयार झालेला आहे. मस्त असं झणझणीत तर्रीदार Malvani chiken rassa आणि सोबत टम्म फुगलेले कोंबडी वडे. आज मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही देखील हा Malvani chiken rassa आणि सोबतच Instant kombdi vade नक्की घरी बनवून बघा. तुमच्या घरच्यांनाही या पद्धतीने बनवलेला चिकन रस्सा आणि खमंग आणि टम्म फुगलेले कोंबडी वडे नक्की सगळ्यांना आवडतील. तुम्हाला माझा आजचा हा कोकणी बेत कसा वाटला ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि आजची ही चिकन थाळीची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.